ही हसण्यासारखी गोष्ट आहे की संजय राऊतांसारखा मोठा नेता, आता हल्ली त्यांना उपासाने सगळे भोंगा बोलतात, अशा माणसाने माझ्यासारख्या छोट्या शिवसैनिकावर कार्यकर्त्यांवर हे बोलणं त्यांना शोभत नाही. पण राऊत साहेब, आम्ही हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीत तयार झालेलो शिवसैनिक आहोत. आम्ही आमच्या पक्षाचं काम करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतोय आणि बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन जी मंडळी काम करतायत त्याचा निकाल काय लागणार हे तेवीस तारखेला आपल्याला कळणार आहे. तुम्ही सांगता राम रेपाळे रात्री येतो, पैसे वाटतो, म्हणजे तुमचा इंटेलिजन्स ब्युरो फेल आहे. तसा तो पहिल्यापासूनच फेल होता की राम रेपाळे रात्री येत नाहीये. राम रेपाळे गेले वीस दिवस दिवस रात्र ह्या दोन्ही उमेदवार अशोक पाटील आणि सुवर्णा करंजे या दोघांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र आम्ही सर्वजण मेहनत घेत आहोत आणि एकशे दहा टक्के हे दोन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून येणार आहेत. आणि तुम्ही असे पायाखालची वाळू तुमच्या घसरलेली आहे, तुम्हाला माहीत पडलेलं आहे की तुमच्या भावाचा पराभव पक्का झालेला आहे, त्याचा टांगा पलटी होणार आहे, म्हणून असे खोटे नाटे आरोप आपण करत आहात. अहो, तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेना संपवण्याचं काम, पूर्ण बाळासाहेबांनी उभे केलेली शिवसेना संपवण्याचं काम कोणी केलं असेल तर राऊत साहेब तुम्ही केलेलं आहे, समजलं की नाही? म्हणून हे सगळे चिडून शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. आणि ह्या तेवीस तारखेला तुम्ही बोलतात ह्या रा नाव लक्षात ठेवा राम रेपाळे, परत बोलतात राम रेपाळे हे नाव लक्षात ठेवा. होय राऊत साहेब, मी तो राम रेपाळे. आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करणारा हा शिवसैनिक हाच राम रेपाळे आहे, लक्षात ठेवा. तेवीस तारखेला तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे नाव आठवल्याशिवाय राहणार नाही, कारण महायुतीचं सरकार मोठ्या फरकाने ह्या महाराष्ट्रात येणार आहे. शिंदे साहेबांनी सव्वा दोन अडीच वर्षामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवा भाऊ आणि अजितदादा पवार ह्या ह्या सगळ्या मी मिळून अडीच वर्षात एवढं मोठं प्रचंड काम केलं आहे की तुम्हाला पंधरा वर्ष तुमच्या हायच करता आलेलं नाही आहे. म्हणून एकच सांगतो की ही निवडणूक मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणीने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि तेवीस तारखेला तुमचा टांगा पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संजय राऊत साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, होय मी तो राम रेपाळे, एकनाथ शिंदे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आम्ही कट्टर शिष्य. तुम्हाला सांगून ठेवतो, तुमचा परिस्थिती अशी होईल ह्या निवडणुकीमध्ये की तुमचा बोचका बांधला जाईल. राऊत साहेब लक्षात ठेवा. संजय राऊत साहेब, तेवीस तारखेला तुम्ही बघून घ्याल, एक छोट्या कार्यकर्त्याला तुमच्यासारख्या खासदाराने नेत्याने पूर्ण शोभा देतं का हो? आणि तेवीस तारखेला ही जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि जनताच तुम्हाला बघून घेणार आहे की ह्या वेळेला तुमच्या सगळ्यांची डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या वेळेला जनता जनार्दनाने ठरवलेलं आहे की सकाळचा भोंगा म्हणजे संजय राऊत साहेब तुमचा भोंगा कायमचा बंद होणार आहे.